नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आज आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सर्वत्र आठशे पन्नास, जास्तीत जास्त तेराशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी चौदाशे सर्वत्र चौदाशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी सहाशे सर्वत्र एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सहाशे वीस क्विंटल, कमीत कमी पाचशे सर्वत्र आठशे पन्नास, जास्तीत जास्त बाराशे रुपये. बाजार समिती पुणे आवक सहा हजार चारशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी चारशे सर्वत्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.